नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर हादरले. अल्पवयीन मुलीचे अपहरण व अत्याचाराचा प्रयत्न, तीन विकृत युवकांवर पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल. नागरिकांच्या जागरूकतेने टळला अनर्थ. शहरात संतापाची लाट. अशा दरिंद्यांना शिक्षा नव्हे, शिक्षा दाखवली पाहिजे. मलकापूर शहरात अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. नागरिकांच्या जागरूकतेमुळे आणि पोलिसांच्या तातडीच्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी तिघा युवकांविरुद्ध पोस्को कायद्यान्वये गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा थरार. सकाळी आठ वाजता गंगेश्वर मंदिर परिसरात घडली धक्कादायक घटना. दिनांक ऑक्टोबर दहा रोजी सकाळी सुमारे आठ वाजता अल्पवयीन शाळकरी मुलगी आपल्या मैत्रिणीसोबत शाळेकडे जात असताना तीन युवकांनी लाल रंगाच्या कारमधून येत तिचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला. या युवकांनी मुलीला जबरदस्ती वाहनात बसवण्याचा प्रयत्न केला, पण मुलीच्या आरडाओरडीनंतर नागरिकांनी धाव घेत हस्तक्षेप केला आणि तिला वाचवले. आरोपी कोण? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. सय्यद शाकीर वाहब, वय वीस, इमान शकीलुद्दीन सिद्दकी, वय वीस, उबेद अहमदुल्ला पठाण, वय एकोणीस, सर्व राहणार माजलगाव, जिल्हा बीड. या तिघांनी मिळून अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. पोलिसांची जलद कारवाई, मोठा अनर्थ टळला. नागरिकांनी त्वरित पोलिसांना माहिती दिल्यानंतर मलकापूर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तात्काळ कारवाई केली. अपराध क्रमांक सहाशे पस्तीस छेद दोन हजार पंचवीस नुसार आरोपींविरुद्ध कलम एकशे सदतीस दोन तीन पाच चौऱ्याहत्तर बी एन एस सह कलम आठ बारा पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शहरात संतापाची लाट, नागरिकांकडून कठोर शिक्षेची मागणी. या घटनेमुळे शहरभर तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्यांना समाजात जागा नाही. अशा दरिंद्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे, अशा भावना नागरिक व महिला संघटनांकडून व्यक्त होत आहेत. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. ही घटना पुन्हा एकदा प्रशासनाला प्रश्न विचारते.
मुली खरंच सुरक्षित आहेत का? शहरात महिलांच्या सुरक्षेसाठी रात्रगस्त, सीसीटीव्ही नियंत्रण आणि नागरिकांच्या सहभागाने संयुक्त सुरक्षा मोहीम राबवण्याची मागणी आता जोर धरत आहे. स्थानिकांचा इशारा, कायद्याच्या चौकटीत राहून पोलिसांनी कठोर कारवाई केली नाही तर जनता रस्त्यावर उतरेल, असा इशारा काही नागरिकांनी दिला आहे.
एक बालिका.
तो किससे भी नहीं डरता ना, मेरे भाई हिंदू से नहीं डरता मैं.
अभी बेहोश है ना, अभी बेहोश है ना.
बता रहे ये जो ट्रेंड वाला मामला है, तो ये तो उनका टारगेट ही रहता कि समझो पहले.
अभी वो
अरे, लोग अफवाह फैलाते, ये बात को वहीं दबा देना. तुम पूरे दस लोगों के बीच में यार, ये सब बातें करने की थोड़ी.